आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
शिक्षक नसल्याने गावकऱ्यांचा जिल्हा परिषद शाळेला कुलूप लावण्याचा प्रयत्न. पोलिसांच्या मध्यस्थीने विना शिक्षकांची शाळा नियमित सुरू झाली. पाचोरी वणी येथील जिल्हा परिषद शाळेत सातवीपर्यंत वर्ग असून त्या ठिकाणी गाव व परिसरातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र पाचवी, सहावी आणि सातवीच्या वर्गाला शिकवण्यासाठी शिक्षकच नसल्याने या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या संदर्भात वेळोवेळी पालकांनी संबंधित शाळा प्रशासन, मुख्याध्यापक आणि शिक्षण अधिकारी तसेच बीडीओ यांच्यासोबत संपर्क साधला. मात्र कोणतीही दखल प्रशासनाने न घेतल्याने अखेर पाचोरे ग्रामस्थांनी शाळेलाच कुलूप लावण्याचा निर्धार केला. या संदर्भात समस्त गावकरी शाळेच्या गेटवर जमा झाले होते. मात्र या प्रसंगी पिंपळगाव पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी अपराजिता अग्निहोत्री यांनी संपर्क करून शाळेला कुलूप लावू नका, अन्यथा गुन्हा दाखल केला जाईल. शाळेला कुलूप लावण्यापेक्षा संबंधित प्रश्न आपण मार्गी लावू असे आवाहन केल्यानंतर गावकऱ्यांनी शाळेला कुलूप न लावता शिक्षक नसलेली ही शाळा नियमितपणे सुरू केली.